उद्योग, व्यवसाय, उत्पादन आणि सेवा आदी विविध क्षेत्रातील प्रख्यात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांच्या उत्पादनांचा समावेश असलेल्या महाटेक दोन हजार चोवीस प्रदर्शनाला दिमाखात प्रारंभ झाला. महाटेक प्रदर्शनाचा लघु, मध्यम आणि मोठ्या उद्योगांनाही मोठ्या प्रमाणात फायदा होणार असल्याचं मत राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलं. <clears throat> या प्रदर्शनाचं उद्घाटन ॲटमबर्ग टेक्नॉलॉजीचे संस्थापक आणि सीईओ मनोज मीना यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी प्राज इंडस्ट्रीज लिमिटेडचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर प्रमोद चौधरी आणि फ्लाय फायरफ्लाय फायर पंप्सचे संचालक रोहित माळी यांना महाराष्ट्र डिरेक्टरी उद्योग गौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. या प्रदर्शनात चारशेहून अधिक स्टॉल्स आहेत. शिवाजीनगरमधील सिंचननगर येथील नव्या कृषी महाविद्यालयाच्या मैदानावर हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. सकाळी दहा ते सायंकाळी सहा दरम्यान खुलं असणार आहे. प्रदर्शनात प्रवेश विनामूल्य असून ऑनलाईन नोंदणी सेवाही उपलब्ध आहे. या प्रदर्शनात अत्याधुनिक उत्पादनं, यंत्र व उपकरणं विक्रीसाठी आहेत. तसंच मशीन टूल्स, इलेक्ट्रिकल व इलेक्ट्रॉनिक्स, इन्स्ट्रुमेशन व ॲटोमेशन इक्विपमेंट्स, फार्मा आणि सपोर्टिंग इंडस्ट्रीजमधील कॉर्पोरेट्स, लघु मध्यम उद्योगांनाही प्रदर्शन उपयुक्त ठरणार आहे. याबाबत मराठे इन्फोटेकचे संचालक विनय मराठे म्हणाले, प्रदर्शनाचं हे विसावं वर्ष आहे. पुण्यातील सर्वात मोठे औद्योगिक प्रदर्शन म्हणून महाटेकची ओळख निर्माण झाली आहे. या प्रदर्शनाला मोठा प्रतिसाद मिळतो. या प्रदर्शनासाठी चेंबर ऑफ स्मॉल इंडस्ट्रीज असोसिएशनचे Thane small scale industries association, go Gowli's Indus industries association, Gokul Shirgaon industries association, association of industries Madhya Pradesh यांचं सहकार्य लाभलं आहे.
त्यांच्या या स्पॉन्सरशिपमधून दृग्गोचर होते. केतनजी, आपलं मनःपूर्वक स्वागत. त्याचबरोबर अल्फा लॉजिक मोंटू गांधी यांचं स्वागत करावं. हे आमचे गोल्ड स्पॉन्सरर्स आहेत. सलग दोन वर्ष ते आम्हाला गोल्ड स्पॉन्सरशिप देत आहेत, त्यामुळं त्यांचं
मीनाजी ज्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आज ते मुद्दाम इकडे आले. मीनाजी त्यांच्या कंपनीबद्दल ते सांगतीलच नंतर, ॲटमबर्ग कंपनीबद्दल आपल्याला सगळ्यांना ती कंपनी माहितीच आहे. त्याचबरोबर आमचे जवळचे मित्र केतन डोडियाजी, वेदांत गोयलजी, टॅक्स मंत्री अमोलजी, रोहन भिसेजी, वेदांतजीचे पार्टनर मोंटू गांधीजी, हे सगळे लोक आता इकडे उपस्थित आहेत. हे सगळे आमचे आता फॅमिली मेंबर्स झालेले आहेत.
अर्थातच डॉक्टर प्रमोद चौधरींचा हा उद्योग रत्न पुरस्कार स्वीकारावा. विनयजी मराठे यांना विनंती आहे, आपण महाराष्ट्र इंडस्ट्रीज डिरेक्टरीच्या वतीनं हा सन्मान डॉक्टर रवींद्र उदगीकर यांच्याकडे सुपूर्द करावा. चाळीस वर्षांच्या प्राजच्या प्रवासात दहा वर्षांचं डॉक्टर रवींद्र उदगीकर यांचं अतिशय बहुमोल असं योगदान आहे. खऱ्या अर्थानं हा पुरस्कार म्हणजे अनेक उद्योजकांना एक प्रेरणा आहे आणि म्हणूनच हा यावर्षीचा पहिला पुरस्कार प्राज इंडस्ट्रीजला अर्थात
बूथ्स अशी प्रगती आहे. सुरुवात महाराष्ट्रापुरती होती, पण आजच्या घडीला सर्वत्र देशामधनं इथे रिप्रेझेंटेशन आहे आणि त्यांची स्वप्न आहेत की पुढे परदेशी दुबईसारख्या ठिकाणी आणि कदाचित त्यापुढे युरोप आणि अमेरिकेमध्ये पण आपण याच प्रकारची मोठं काम कराल याच्यासाठी आम्हाला खात्री वाटते आणि त्याच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. हा पुरस्कार डॉक्टर चौधरींना मिळाला आहे, हा अतिशय प्रासंगिक आणि अपॉर्च्युन आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीला नॅशनल सायन्स डे म्हणून साजरा होतो. Raman effect, C Nobel laureate C V Raman यांच्या स्मृतीला आणि रामन इफेक्ट या पुरस्कारा यांच्या सन्मानाला हे करून हा दिवस साजरा होतो. त्या पुरस्काराची थीम आहे विकसित भारतासाठीचं स्वदेशी तंत्रज्ञान. आणि मला वाटतं प्रमोद चौधरी हे त्याचं अतिशय एक आदर्श उदाहरण आपल्याला देता येईल की असंच एक एम एस एम ई आणि टेक्नो एंटरप्रेनर म्हणून त्यांनी चाळीस वर्षापूर्वी प्राज इंडस्ट्रीची मुहूर्तमेढ स्थापली आणि गेल्या चाळीस वर्षात शंभरहून पाच खंडातील शंभरहून अधिक देशात हजारहून अधिक रेफरन्सेस आज आमच्या कंपनीमध्ये आहेत.
भारतामध्येच बनलेली जैवतंत्रज्ञान, मग त्याच्यात बायोफ्युएल्स असेल, बायोकेमिकल.